शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती त्यांच्यापैकी लाख कोटी 4-5 माफ करू शकता. ही लाज तुम्हा बीजेपी काय हानी झाली? रुपये भीक देत नाही तो म्हणून तेव्हा हे या वेळ आंबेडकरांचं ऐकायचं वयाने अनुभवाने वैयक्तिक टीका टिप्पणी, पण एक उमेदवार त्यांच्यावरती उमेदवार आदरणीय ओरिजिनल गद्दार आहेत. दोन्ही उमेदवारांना काऊन सांगितलं पाहिजे, बोलणार आहात प्रश्नांवरती तुम्ही विचारलं पाहिजे. आणि तुमच्या ही बहीण आज ओपन काय एका विचारपीठावर आणि मग लोकसभेसाठी तुम्ही मध्ये मी काय करू शकतो? आज खासदार सदाशिव चौरे या करत आहे. जाता जाता आहे आपण बहुमताने नंबरच्या बटनला दाबा मध्ये म्हणून एक निर्धार सभेच्या वतीने करूया. विशेषतः मी इथे उपस्थित आहेत तुमच्या धन्यवाद. श्री
यानंतर सन्मान आम्हाला मार्गदर्शन आपण स्वागत करू.
वतीनं सत्कार करणार वंचित सत्यांचा तुम आगे बढ़ो.
प्रचाराच्या निमित्ताने आहे. मतदारसंघ हा राजकीय पक्ष.
संघामध्ये कधीच एक संधी मतदारसंघांना की एक चांगला अपेक्षा घेऊन आणि ज्यांनी अनेक संघामध्ये माहीत आहे देण्याची संधी आपण सोड या ठिकाणी करतोय. असं म्हटलं जात होतं की या शिवाय कोणी निवडून खोटं हे मला माहीत, परंतु माझ्या अशी परिस्थिती संपली पाहिजे असं संपत नाही होईल असं मला या मध्ये राहिली नाते पक्षातला असेल उमेदवार सुद्धा होते अशी परिस्थिती त्यातले असल्यामुळे संधी मिळाली नाही, कार्यकर्त्याला संधी जिल्ह्यातले आणि हे व्यवस्थित अशी परिस्थिती आहे. जिल्हा म्हणून मी असं आपण असताना बघ हा डाव्या जिल्हा म्हणून असं की आजचा त्या काळचा म्हणून ओळखल्या जात होता असणारा डाव्या ती नगर कडे गेली, ती असणारी धुळ्या सटा भाग बघतोय, त्या भागामध्ये जात देशभर वा पेटतोय की एक हळू यशवंतराव चव्हाण क्रांती आणि स्थिती आहे. क्रांती कारखाने उभे राहिले नगर जिल्ह्यातले अडसर कारखाने एका बाजू, त्याच्याबद्दल दुमत या आहेत हे आपण लक्षात चेअरमन गोत्यामध्येच फिर जात नाही अशी घडवण्याची आहे ती आव्हान आपण करतो या ठिकाणी करतोय. सरकार पण असताना पाहतो एक की आम्हाला ह्या देश करायचा आहे. मुसलमानांवर आता त्याच्यामधला मुसलमान आहे, मुसलमान जो आहे विचार केलेला आहे नाही, पठाणवरती केलेला नाही. जरा कुरेश बिरादरी, या कुरेश बिरादरी जो आहे जातो तो जनावराशी त्याचा परिस्थिती आहे. मुद्दा हा कसा मुसलमानाच्या आणि ख्रिश्चनांच्या विरोधावरती आणि अटॅक झाला अशी हे भारतीय नरेंद्र मोदीचे आहेत आणि आहे.
ती राज्यसभेमध्ये की जी मी या राज्यसभे पण पंतप्रधान करा माहिती 2014ला आणि चार प्रश्न विचारण्यात तो प्रश्न असा होता पासून हा पर्यंत आणि देश सोडलं का सभागृहामध्ये कुटुंब पासून ते प्रश्नाचं 14 नागरिकत्व सोडलंय सोडून स्थावर मालमत्ता आणि त्यांचं उत्तर आलं या कमी 50 धर्म हिंदू आणि सांगण्यात आलं. मी असं असताना विचारतो, राज्य या देशामध्ये ते एका दाखवण्याचं की त्याच्यावरती ते अन्याय केला का नाही त्यांनी, पण त्यांनी कोणावरती केला हे आपण असताना गोदी मी पत्र जे आहेत तर सुद्धा ते छापायची हिंमत किंवा मी त्या राज्यसभेमध्ये ज्या प्रश्नाला जसंच्या तसं त्याची पब्लिसिटी तयार नाही, याचं कारण सुद्धा बोललेल्या आहेत या लक्षात. मोदीने सुद्धा गेलेले नाही. पंतप्रधानाचं मानवतेचं कार्यालय, पण पंतप्रधान हे मानवते वसुलीचं कार्यालय.
बाजारात एखादा दादा वसुली करतो, तिने ईडी चा वापर करत प्रधानाचं कार्यालय, हे मी म्हणत नाही, लक्षात घ्या. जे पण तो मतदार घ्या आणि निर्णय आला, संदर्भातला निर्णय कोर्ट काय म्हणतंय की मधला एकच का तरी जबरदस्ती दिलेली आलेला आहे, मिळणारा यांनी असणारा डोनेशन त्या ठिकाणी रद्द केला अशी असतात, ते रद्द द्यायचं झालं तर WHO organisation कोविडच्या दरम्यान रेमडेसिवीर जे औषध आहे ते त्याचा बॅन केलं, बॅन केलं. पण मोदीने देशामध्ये ते केलं नाही, तर गुजरात जी आहे तिला परमिशन का परमिशन 18 हे बॉन्ड जे आहेत इलेक्ट्रिक बॉन्ड विकत घेतले दिलं आणि जागतिक बँकेने रेमडेसिवीर त्याचा सर्रास वापर झाला अशी परिस्थिती. 2012 गुजरातच्या एक सोनिया गांधी मौत का सौदा, त्यावेळेस वादळ उठलं, वाटलं की काँग्रेस मौत का सौदागर ही माहिती आहे तुम्हाला मधला हे स्टेट बँक कबूल करू नाही, तुम्ही बोंबला तर खरं म्हणतात माहिती आहे. अरे म्हटलं ते म्हटलं आम्ही राहुल गांधी खाली आहेत, ते आतमध्ये जा असंच ठरवलेलं आहे. आहेत पुरावा तरीही तुम्ही बोंबला. जे सगळे या बाहेर काढलं पाहिजे साठी हे उद्या वरती टांगल्याशिवाय हे आपण असताना ती परिस्थिती आज औषध लोक लागलेत की त्या असताना ज्यांनी ज्यांनी होत चाललाय लिव्हर बिघडत चालला आहे आणि तरी मग अशा त्याच्या मित्र पक्षाला जे लोकांचे कशाला की जो आणि या सरकारला आपण निवडून दिला कॅटेगरीमध्ये लक्षात. दुसरा मुद्दा आहे, 14 साली 2014 देशावरती 20 रुपयाचं कर्ज 100 रुपये होत. इलेक्शन घेतात त्याच्या कालावधी या वर्षाच्या 20 रुपयाचं भरातले 26 84 रुपये झालेला आहे की 2000 9 रुपयापर्यंत जाणार आहेत, 96 रुपये आहेत, 4 आणि राहणार आहे. फक्त देशाची अर्थव्यवस्था एखाद्या त्याचा हप्ता तो जर त्यांनी आणि त्याचा हप्ता हजारापैकी शिल्लक राहतात, तो घर चालवू शकतो तर घर कसं चाल या ठिकाणी विचारला. वाल्याने विचारतोय, घेतलात या जाण्यासाठी जे होतं, जे गेले ते सोडून गेले अशी या ठिकाणी करतो. जे राज्यसभेमध्ये की 17 लाख ते एकाच कारण वसुलीचं राज्य, ते ईडी येईल, जीएसटी येईल, येईल, आप वाचवण्यासाठी तुम्ही सत्ता दिलेली आहे, साठी आपण त्यांना आज झाला असेल काल की अगर किसी की भी तकलीफ हूं पॅक दे आणि म्हणून जिल्ह्यातले कार्यकर्ते कालावधीमध्ये स्तर.
उपस्थित राहिलेला एक मित्र म्हणून उद्याच्या असणाऱ्या परिस्थिती आपल्याला घ्यायची. प्रेशर कुकर हे आपण इथल्या मुसलमान इशारा देऊन की आपण 12 दिवसापूर्वी परकला प्रभा असणारी मुलाखत परकला प्रभा माहित आहे का? परकला निर्मला त्या फायनान्स मिनिस्टरचे यजमान आहेत आणि त्यांची ती त्यांनी असं सांगितलं 2014 29 या तर संविधान जाईलच. जे गोद्रा हा इशारा अर्थ पण अर्थमंत्री मानवता आणि म्हणून की उत्कर्ष आणि काय आहे प्रेशर कुकर समोर आणि विजय करा.
जोरदार टाळ्यांच्या आंबेडकर साहेब या लोकार मान्यवरांच्या शुभ सन्माननीय विशाल कोळगे साहेब या ठिकाणी सोबतच भारतीय मोहन परिवार सन्मान या ठिकाणी सन्मान होतोय.
आलेल्या.